मंडळी नजारा बघा काय, बड्डी शिंगाला सगळं बसले, फुल वरती भरले. बघा बड्डी मस्त पडले छोटी. बघा एक नंबर मंडळी,
ती तुम्ही काय बोलते हिला?
दाखव मस्त की अर्धा तास करून.
तुम्ही हिला काय बोलते कमेंट करून सांगा मला. हिला काय?
बघा मंडळी खाली बघा, चालेल. साप पण आला याच्यामध्ये पण आले.
अशी दर्याची दौलत
साईज बघा, तगडी चिवणी आली
मौर डोली लगावलंय सोन्या सारू.
फेवरेट पिल्सा.
अशी दर्याची दौलत.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाण्यात आलोय आणि रात्रीचा जार होता, आता सकाळ झाले, आठ वाजलेत. बघा पाणी पण थोडाच बाकी आहे. आता बघूया काय मिळते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज मिक्स म्हावरं पडू शकते, रात्रीचा जार बोलला तर मिक्स म्हावरं पडते. तर बघू काय मजा येते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा मंडळी, एके साईडचा पालाव मी सोडत आलोय, ती तिथपर्यंत सोडलाय पालाव. आणि तिथे आहे पप्पा बोसक्यावर, आणि या बोसक्यावर मी आलो आता वॉल मारायला. आणि इथून ते रमेश मामा आज पूर्ण कासडच पडते बघा. रात्री पण भरपूर दव पडत होता. थंडी चालू झाली आता. आज तिघं झाले, तर रमेश मामा आहे, मी आहे आणि पप्पा आहे. जसं पाणी सुकते तसं म्हावरं हेच चालले आपल्या बोसक्याजवळ. आता वेल हाय वॉल मारायची. बघा मंडळी, पहिला वॉल मारला, मस्त की वॉल आलाय. वडीतूनच वॉल मारलाय, कारण की पाणी भरपूर स्लो सुकते. वॉल बघा चिवणी, रात्रीचा जार बोलला तर मिक्स म्हावरं. बघा एक नंबर चिवणी बघा, चिवणी शिंगाली काय. हा चिवणी मस्त पडली, मला पण चिवणी झाली, पप्पाला पण तिथे चिवणी झाली वलावर मंडळी. आणि भरपूर दिवसांनी दिसायला बघायला मिळले आपल्याला, ते म्हणजे गायबच झालेली, त्याला भरपूर पडायची, टप्प टप्प भरू. ती म्हणजे कोलबी, लाल कोलबी. छोटं मार उडू, बरं मिळले त्यावर उडून टाकू.
मस्त चिवणी आली बाबा. मंडळी मस्तपैकी मिक्स म्हावर आले. मेन म्हणजे चिवणी आलेत. मस्त चरबी भरलेली चिवणी आहेत, मोठी चिवणी पडलेत. चिवणी, शिंगाल्या, कोलबी. आता परत एक बॉल मारतो आणि मोठा पिल्सा पण दिसलाय. बघा मंडळी, एक बघा जसं पाणी सुकते तसं म्हावरं येत चालले. इथे पिल्सा आहे मोठा. बघा आपल्या बोचक्यात म्हावरं मस्त शिरले. परत एकदा बॉल मारू. हा मंडळी साप पण आलाय. बघा मंडळी बॉल बघ काय आलाय, याच्यामध्ये साप आलाय, दाखवतो तुम्हाला आता. बघा मंडळी मोठा पिल्सा, शिंगाल्या, चिवणी मिक्स आले आणि साप पण आला याच्यामध्ये. हा वर्ल्ड मधला दोन नंबर विषारी साप आहे पाणी मधला. ऐकून टाकू आपण. चिवणी एक नंबर आली मंडळी. पिल्सा बघा, तगडा पिल्सा आलाय. अजून पिल्सा आहेत. माहुरं मस्त आहे की जिताडी पण आले. चिवणी साईज बघा, तगडी चिवणी आले ना. चिवणा शिंगाली वाटते चिवणा. आपला फेवरेट पिल्सा. बघा मंडळी म्हावरं उतरत चालले, पाणी भरपूर स्लो सुकते. आपण चाललोय पुढे. आणखी इथे पण म्हावरं बसले बघा, शिंगाल्या पवतच आहेत. माकुल माकुल बघा मंडळी, एक नंबर माकुल मिळलाय. चला माकल्याची खेळू थोडा. बोसक्याला जाणार होता पण माकल्यावर भरोसा नाही. हे बा एक आहे अजून. बघा मंडळी माकुल एक नंबर माकुल भेटलाय. मंडळी रमेश मामा येतो तिथून. रमेश मामा ही वलटी बघा, ही वलटी बघ. बाण टाक बाण, सगळं म्हावरं उतरेल. वा म्हावरं पण मस्त आहे.
बघा मंडळी, वलटीत म्हावर पोहते, पाणी स्लो सुकते. बघा आहे चांद भेटलेत आपल्याला. शिंगाल्या, लाल कोलबी, पातारी कोलबी, खरवी बघा. तिघ जण आहे तर तेवढा काढायला भारी पडली होती. तर मंडळी बघा, रमेश मामा आहे, वॉल मारून ठेवलाय. मेन मावर आले इथे, बड्डे आलेत, बड्डे. दाखव रमेश मामा, दाखव.
बड्डे. तुम्ही काय बोलते हिला?
मस्त की अर्धा अर्धा किलो कमी होते.
तुम्ही हिला काय बोलते कन्वर्ट करून सांगा मला, हिला काय बोलते तुम्ही?
ढोमा बड्डी मिक्स मावरा, शिंगाल्या, खाजरी पण आहे. खाजरी दाखव
एक हाजरी.
मंडळी, खाजरी बघा.
हिला काय सांगता तुम्ही?
मंडळी रमेश मामा पण आलाय. आता पाणी पण सुकलाय. आता नजारा बघा, तुम्हाला एक नंबर नजारा दाखवतो मावराचा. वलटी बघा कशी भरले मावराने, पूर्ण शिंगाल्याने.
नाही मी बांधा तिथे.
मंडळी नजारा बघा काय, बड्डी शिंगाला सगळं बसले, फुल वलटी भरले. बघा काटा लागतात.
ही बघ, ही बघ आकाश, ही बघ काय आहे, ही बघ आकाश, ही बघ.
पिलसा बघा, पिलसा बघा. यालाच बड्डा पण घेऊ, एक नंबर. पिलसा पण आलाय. शिंगाल्या तर पकडायला पण घाबरू वाटते. पिलसा शिंगाल्या बघा क्या मावरा पक्का आहे वलटी. चला मंडळी, नजारा बघा, नजारा दाखवतो रमेश मामा. खतरनाक बाबा. गोजी नाही सुकणार, निकाट नाही दौरी. शिंगाल्याची भरले मंडळी.
पिल्सा बघा एक नंबर मंडळी. शिंगाल्या बघा ती वलटी भरले पूर्ण.
हाय बाण टाकू.
बाण फुटे परत जायला उचलायला लागेल पटापट. काय बोलते पत्थर है वो. टाक बाबा. तर मंडळी जाम दमलू बघा, दोन्ही टप भरले पापा जाऊन पण. बघा बड्डी मस्त पडली छोटी. आज जास्त मेन पडलं शिंगाल्या, शिंगाल्याचा खजानाच पडलाय. पटापट पटापट टप पुढे घे थोडा. म्हणजे हालत खलास झाली, जाम दमलो सगळे. कोलबी पण आहे मस्त की आज पडले. प्रत्येक गोष्ट दाखवू नाही शकत. अरे रमेश मामा ही पण ओढी घ्यायला सर पटकन. बघा रमेश मामा पण आला आपली ती ओढी घेते आणि आता या ओढीमध्ये मारून टाकू आपण.
ए चला रे टपाना.
हा झालं झालं. पाखरं वा पाखरं उरलेलं माहोर एक दान आणि ठेवी नाही आवरी पाखरं आले. बघा मंडळी बॉल मारलेली होडी आपली. चिवनी एक नंबर पडले. पिलसाय आता दोन टप घेतले धवायला, ते टप धवायला घेतले या होडीमध्ये. पप्पाने रमेश मामा हे पप्पानी निवडलेले माहोर आहे वाल्यातून. इथे अजून वॉल टाकले. शिंगालीच्या बाई रमेश मामा हालत खलास झाली काय.
एक टाटा कोचकलाय जरा बारीक शिंगालीचा.
मंडळी म्हावर धावायला घेतले. तर मंडळी रमेश मामाची ताकद कमी पडते, काढली शेवटी ताकद. बघा एक नंबर म्हावरा आहे.
बघ, दहावीस नारायण दाखवतो.
पिल्सा पिल्सा बड्डे पिल्सा खाजरी क्वालिटी म्हावरं पडले. तर आता मंडळी टप धुवायला घेतो, कारण की तिघं आहे तर घाई उडले की रमेश मामाची ताकद कमी पडते. दमलाय रमेश मामा, शिंगाली तर काटा लागलेल तर जास्त नाही लागला ना रे.
जास्त नाही लागलं.
तर मंडळी वाणं पेलून झालेलं आहे, मावरं पण धुवून झालं, मस्त की मावरं पडले दाखवतो मग आता. बघा मंडळी वाला तर मावरं होतं, चिवणी मस्त बोलले, चिवणी शिंगाल्या हाताने उचललेल्या शिंगाल्या सर्व मोठ्या मोठ्या, बड्डी कोलबी पिल्सा सर्व मिक्स आहे. लाल कोलबी माकुल एक नंबर मावरं भेटते मंडळी. रस्त्यावर पण पडले पण दाखवायला नाही मिळले. बड्डा पिल्सा या ओडीमध्ये पण आहे वॉल मारलेला, हे आपली ओढ आहे, वॉल मारून टाकले. त्यामध्ये पण मोठा पिल्सा आहे. बाबा माकुल बघ, यो यो हा माकुल बघ. तर मंडळी आता वाणं पेलून झालेलं आहे, आता चाललो होता वरती मावर द्यायला. आता मावर निवडायचं पण काम चालू आहे. आणि बोललेलो पहिलाच मी मिक्स मावरं पडेल, मस्त मिक्स मावरं पडलं.
ए बाजू मागायला ठेव
तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
सिंगल बाजूला जागायला
आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. आज जाम मेहनत झाली, कारण की तिघं जण होतो, तिघांची मेहनत चालूच होती.
हा शिंगाल डायरेक्ट टाकायला घेतले तुम्ही, डायरेक्ट टाकायला घेतले.
ठेव.
मोठा दार होता नाव मस्त की मारो पडला.